आदी तूच अंती तूच, तूच सर्व ठाई.
नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ. तुमच्या सर्वांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर उद्या 24 मार्च रोजी रविवार होळी आंब्याच्या पानांचा अतिशय प्रभावशाली उपाय आपल्याला करायचा आहे. घरातील इडापिडा, वाईट शक्ती, अडचणी नष्ट होईल. एक रात्रीत आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. त्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर हा उपाय कसा करायचा आहे, कधी करायचा आहे याची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा आणि त्या अगोदर तुम्ही अजून जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की करा आणि शेजारचं बेल आयकन देखील दाबा, म्हणजे जे काही मी नवनवे व्हिडिओ अपलोड करेल त्याची नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करू शकणार नाही. तर आपल्याला बघा काय करायचं आहे. हा उपाय आपल्या घरातील इडापिडा, वाईट शक्ती, अडचणी नष्ट होईल आणि आपल्या घरामध्ये सतत वादविवाद होत असतील, आपल्या घरामध्ये वाईट शक्ती असेल, नकारात्मकता असेल, बरेच जण बघा पौर्णिमेच्या तिथीला, अमावस्येच्या तिथीला काही उपाय सिद्ध करत असतात, आपल्यावर काही बाधा करत असतात, तर ते ह्या अशा म्हणजे तिथींना खूप प्रभावशाली ठरतात. तर त्यासाठी आपल्या घरात इडापिडा येऊ नये, वाईट शक्ती नष्ट व्हाव्यात, घरात प्रवेश करू नये यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर त्यासाठी आपल्याला काय लागणार आहे बघा, आपल्याला काय करायचं आहे, आंब्याचे चांगले पानं आणायचे आहे. तर हे पानं बघा आपल्याला विषम संख्येमध्ये आणायचे आहे. तर आपल्याला ते पानं विषम संख्ये म्हणजे 7, 11 अशा पद्धतीने विषम संख्येमध्ये हे पानं आणायचे आहे. पानं आणल्यानंतर ते स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. धुवून घेतल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, थोडेसे झेंडूचे 5-6 फुलं आणायचे आहे आणि हे फुलं आणल्यानंतर आपल्याला आंब्याच्या प्रत्येक पानावर जय श्रीराम लिहायचं आहे. तर ते कशाने लिहायचं आहे बघा, आपल्याला ते चंदन असेल ते चंदनाने लिहा किंवा तुम्ही हळद कुंकू मिक्स करून प्रत्येक पानावर जय श्रीराम लिहायचं आहे. आणि आपल्याला ह्या आंब्याच्या पानांचं तोरण करायचं आहे. एक आंब्याचं पान आणि एक झेंडूचं फूल असं हे आपल्याला दोन्ही एकाड एक हे करून त्याचं तोरण करून आपल्याला ते आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर लावायचं आहे. प्रवेशद्वारावर लावण्या अगोदर आपण प्रवेशद्वार स्वच्छ पाण्याने गोमूत्र शिंपडून किंवा गंगाजल टाकून पुसून घ्यायचं आहे आणि हे तोरण लावायचं आहे. हे तोरण लावल्याने बघा आपल्या घरामध्ये इडापिडा, वाईट शक्ती कोणी बाधा केली तरी ती घरात प्रवेश करणार नाही. इतकी त्या आंब्याच्या पानामध्ये पावर असते की आपल्या घरामध्ये येणाऱ्या वाईट शक्ती ते येऊन देत नाही. त्यासाठी प्रत्येक अशा शुभ तिथीवर आपण हे आंब्याच्या पानांचा उपाय जर केला तर नक्कीच आपल्या घरातील प्रत्येक अडचणी, संकटे दूर होतील आणि आपल्या घरामध्ये कधी वाईट शक्ती येणार नाही. आपल्या घरामध्ये कुणी नजरदोष, कुणी बाधा करत असतील किंवा करणी बाधा करत असतील ते देखील येणार नाही. तर असा हा अत्यंत अत्यंत आंब्यांच्या पानांचा उपाय आपल्याला करायचा आहे. आणि नंतर काय करायचं आहे, दुसऱ्या दिवशी आपल्याला ते आंब्याच्या पानाचं तोरण ज्यावेळेस सुकन म्हणजे आपण बघा उद्या लावणार आहोत तर दुसऱ्या दिवशी ते सुकलेलं असेल तर त्यावेळेस त्या आंब्यांच्या पानाचं तोरण काढून टाकायचं आहे, कारण की परत त्यामध्ये घरामध्ये त्याच्यामुळे निगेटिव्हिटी येत असते. तर त्यामुळे ते आंब्याच्या पानाचं तोरण काढून आपण एखाद्या वाहत्या पाण्यात सोडून दिलं तरी चालेल किंवा एखाद्या ठिकाणी त्याचं खत होईल अशा ठिकाणी ते टाकायचं आहे. आणि जे झेंडूचे फुलं आहे त्यापासून रोप देखील उगेल, त्यामुळं कचऱ्यामध्ये टाकून न देता आपल्या जिथे झाडं आहे तिथे नेऊन टाकलं तरी चालेल. अशाने काय होतं बघा, आपण जर हा उपाय जर केला आंब्याच्या पानांचा तर आपल्या घरात जी इड्यापिडा आहे, कुणी वाईट शक्ती बाधा करत असतील तर ते आपल्या घरावर येणार नाही, आपल्या घरावर त्याचा काही परिणाम होणार नाही आणि आपल्या आयुष्याचं जे काही अडचणी आहे त्या दूर होऊन सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. त्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर कसा वाटला तुम्हाला आज हा आपला छोटासा व्हिडिओ ते मला नक्की सांगा आणि तुम्ही अजून जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की करा आणि शेजारचं बेल आयकन दाबायला देखील विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे सर्वांचे खूप खूप धन्यवाद.